नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्लॉगमध्ये. मी अभिषेक तौर. तर आपल्या 60 दिवसाच्या चॅलेंजमध्ये दिवस आहे आज 13वा. तर बघूया आता आज दिवसभरात काय काय होतंय ते. मग चला बघूयात दिवसभरात काय घडतंय ते, दाखवतो तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये. ब्लॉग आता इथून पुढे कंटिन्यू करूयात. घरी सोडत नाही पण सांगायचं ना पप्पांना तर. होय.
पेटीएम करो.
जायले किती यार?
वाटा घ्या दोन्ही.
एक 200 मीटर, 100 मीटर वर आहे डाव्या साईड.
भाऊ आलाय अक्कलकोटला जाऊन रात्रीच्या रात्री.
हा, माझ्या डाव्या साईडून देऊ दे. शेपट कशाला बांधलं? जा म्हणा वर बघ ना, तोंडाची मागं पुढं बघत जा बाबा.
होय? नाहीतर एखाद्याच पुढशील.
नाही, असं बघाय पुढं होऊन ना ते हप होय.
होय, परत तरी यायचंच नाही पुढे बघायला. नको बाबा, तुला जोरात आणतो.
आपलेतले ना.
हा. तर जाऊ का, जेवाय थांबल्यात.
अवघड आहे. काय रे? सँडविच सगळेच चालू करायचे, पण ते ग्रिलर नसल्यामुळे ते जरा म्हणणं येतंय का नाही काय माहिती. हो चालते. मित्रांमध्येच कस्टमर आलं होतं, त्याच्यामुळे आपलं जेवण बंद केलं. आता परत जेवण घेतो पहिले.
ये माइंडसेट है हमारा. मैं क्लियर कर देता हूँ आप लोगों को, ये सेम माइंडसेट ही हमारे पास जलगांव में था, अकोला में था. हम कंटिन्यू खरीद सकते हैं आज के डेट में मिलेगा से वहाँ भी अपने थोड़े दिन.
शिजलीच नाही.
मटकी टाकल्यावर अजून चांगली लागते. टोमॅटो बारीक करून टाकायचा, मटकी, काकडी.
तुझ्याकडे जावं लागेल नाही ना.
भेटून गेलो बाहेर, मी राहायचं नाही.
आता काय मटन भेट चालू करतो नवीन. सगळ्यात येऊन एक कोणी ऐकलं बी नसेल.
हा मग आलीच पाहिजे.
चालू आहे बघा, चपात्या करतो बाहेर. आणि ह्याच्या पुढे ह्या काही रोटी मेकरचं मध्ये आहे, ते मशीन येत असले ते चपात्या काढतोय. आता ते महिला होत्या त्यामुळे पटकन हलवणार त्यामुळे ते चेहरे नाही, बरोबर बरोबर बरं का बाहेर असेल ते बाहेर पाईप आले, त्याला हा हाय प्रेशर इथं कंट्रोल बंद केला की जागेवर बंद सगळं. आणि ह्यांना 3 सिलेंडर दिले, जे घरगुती वापरतात, कारण त्यांचे शाळेच असल्यामुळे त्यांना घरगुती कनेक्शन आहे. त्या 3 टाक्या एक पेरले.
चांगलं.
त्याचं तर 100 फुटाचं बिल आहे.
आपली पिशवी भरून झालेली आहे. मीडियममध्ये होता. तर मित्रांनो, आपण आता आलो आहोत घरी. तर हा होता आजचा आपला ब्लॉग. ब्लॉग आवडला असेल नक्की लाईक करा, कमेंट करा, फॉलो करायला विसरू नका. भेटूयात आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये.